हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच आपला शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस सुरू होणार आहे. तीन ऑक्टोबरपासून तर तेरा ऑक्टोबरपर्यंत, बारा ऑक्टोबरपर्यंत आपला शारदीय नवरात्रोत्सव असणार आहे. तर या नवरात्रोत्सवात आपण आई भगवतीच्या कुलस्वामिनींच्या सेवा करणार आहोत, आपल्या कुलदेवतेची ओटी भरणार आहोत, कन्यापूजन करणार आहोत, अखंड दीप प्रज्वलित करणार आहोत, त्याचबरोबर चौदा दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पारायण करणार आहोत. पण या सेवा आपण नवरात्रोत्सवात करणार आहोत आपल्या कुलस्वामिनींना प्रसन्न करण्यासाठी, आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी, आपल्या कुळाची जी देवी आहे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपण नवरात्रोत्सवात सगळ्या सेवा पूजा अर्चा करत असतो. पण नवरात्रोत्सव सुरू होण्याआधी आपल्याला काही महत्त्वाची कामे, महत्त्वाचे बदल आपल्याला आपल्या वास्तूमध्ये, आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. तर ते कुठले बदल आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. हे बदल केल्याने आपल्या वास्तूमध्ये अलक्ष्मीचा नाश होऊन नाश होऊन आपल्या घरात लक्ष्मीची स्थिरता येण्यास मदत होणार आहे. तर लक्ष्मीची स्थिरता कुणाला आवडत नाही? माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर कुळस्वामिनींना आपण घटी बसवणार आहोत, आई भगवतीचा जागर करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरात काहीतरी बदल करायचे आहेत. हे बदल जर आपण केले तर आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते, सकारात्मकता येईल, लक्ष्मीची स्थिरता येईल आणि हे सगळे बदल आपण केले तर आपलं सुद्धा मन प्रसन्न होईल. त्याचबरोबर आपल्या ज्या सेवा आपण करणार आहोत त्यांचे जे फायदे आहेत ते जास्त प्रमाणात चांगले होतील. तर ह्या कुठले जे बदल आहेत आपल्याला वास्तूमध्ये आणि देवघरात करायचे आहेत ते आता आपण बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आता आपण बघूया आपल्याला आपल्या वास्तूमध्ये काय बदल करायचे आहेत किंवा अशा कुठल्या गोष्टी करायच्या आहेत ज्याच्यामुळे लक्ष्मी मातांची स्थिरता येईल आणि अलक्ष्मींचा नाश होईल, त्याचबरोबर घरातील भांडण कटकटी कमी होतील. तर सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचा बदल आपल्याला आपल्या घरात स्वच्छता करायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण वरचेवर आपलं घर स्वच्छ करत असतो, आपल्या डोळ्यांना स्वच्छता दिसते आणि आपल्याला वाटतं की घरात सगळी काही स्वच्छता झालेली आहे, पण बरेच असे काने कोपरे असतात, आडोशी असतात, त्याबरोबर घरातील छत असतं ज्याच्यावरती कुठेतरी जाळजळमटं आलेली असतात, धूळ साचलेली असते आणि असे काहीसे कोपरे जे आहेत ते आपल्या दृष्टीस पडत नाही. पण सगळ्यात आधी आपल्याला अशा कोपऱ्यांची स्वच्छता करायची आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माता लक्ष्मी लक्ष्मीला आणि कुलस्वामिनीला स्वच्छता प्रिय आहे. कारण आपलं घर स्वच्छ असेल तेव्हाच आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता जी आहे ती संचारते. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला जी करायची आहे ती म्हणजे घरातली स्वच्छता. जिथे कुठे तुमच्या घरात जिथे तुमची नजर जात नसेल तिथे सुद्धा बघा, जिथे कुठे धूळ असेल, जाडजळमट असतील तर ती सगळी काही काढून टाका. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट घरात आपल्याला करायची आहे, जी आपण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस करत असतो आणि आपल्याला माहिती सुद्धा असेल पण आपल्या लक्षात राहत नाही किंवा आपली नजर जात नाही, ते म्हणजे बंद घड्याळ आपल्या घरात असू नये. जर बंद घड्याळ तुमच्या घरात असेल तर ते आजच काढून टाका किंवा चांगल्या परिस्थितीत असेल तर त्याला रिपेअर करून तुम्ही वापरू शकत असाल तर तसं करा, पण बंद नको, म्हणजे ते फिरत्या अवस्थेत असावं.
म्हणजे जसं की आता जी वेळ असेल ती वेळ त्या घ घड्याळात व्यवस्थित प्रदर्शित व्हावी इतकंच. बंद घड्याळ आपल्या घरात असू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात, अशी मान्यता आहे की बंद घड्याळ जर आपलं चालू असेल तर आपली वेळ सुद्धा तिथेच थांबते आणि आपला वाईट काळ सुरू होतो. तर त्याच्यामुळे जर तुमच्या घरात बंद घड्याळ असेल तर ते सगळ्यात आधी घराबाहेर काढून फेकायचं. तिसरी गोष्ट, आपल्या घरात जर कुठलीही तुटकी फुटकी भांडी असतील, जशी की चिनी मातीची भांडी आपल्याकडे असतात, काचेची असतात, स्टीलची असतात, पितळेची असतात, कुठल्याही धातूची असू दे, काचेची असू दे, प्लास्टिकची असू दे, पण जी काही तुटकं फुटकं भांडं तुमच्या घरात असेल तर ते सुद्धा आताच काढून फेका. कारण जेव्हा आपण जुन्या गोष्टी फेकतो, जुन्या तुटलेल्या फुटलेल्या गोष्टी जेव्हा आपण फेकत असतो ना, तेव्हाच नवीन गोष्टींसाठी आपल्या घरात जागा होते आणि आपल्या बायकांचा जीव फार प्रत्येक गोष्टीत अडकून पडतं. हे प्लास्टिकचं छोटं छोटं काही तुटलं आहे तर याचा काही वापर होईल का, किंवा काही बशी फुटली आहे ती सुद्धा आपण तसेच किती दिवस तिला टीच पडलेली असते, काही असतं आणि आपण तिला तशीच वापरत असतो. कपाची कडी तुटलेली असते किंवा कुठल्या स्टीलच्या डिशला चीर पडलेली असते, अशा सुद्धा गोष्टी आपण आपल्या घरात वापरत असतो. पण ह्या गोष्टी कुठे ना कुठे दरिद्रतेला कारणीभूत असतात. तर त्याच्यामुळे अशी कुठलीही भांडी कुंडी तुमच्या घरात असेल तर ती सगळ्यात आधी पहिल्यांदा काढून फेका नवरात्रोत्सव सुरू होण्याआधी. कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, आपला जीव मात्र त्याच्यात अडकतो, पण कुठे ना कुठे ह्या नकारात्मकता तयार करणाऱ्या असतात. तर तुमच्याकडे पाच गोष्टी असतील आणि पाच पैकी दोन तुटलेल्या फुटलेल्या असतील तर त्या दोन बिनधास्त मनाने काढून टाकायच्या. कारण ज्या तीनचा जो प्रभाव असतो ना, उरलेल्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्याच्यापेक्षा वाईट गोष्टींकडे ना आपली नजर लवकर जाते किंवा या गोष्टींमुळे ना नकारात्मकता संचारते. तर त्याच्यामुळे अशा ज्या काही गोष्टी असतील तर त्या काढून टाका. आता बंद घड्याळ झालं, तुटली फुटकी भांडी वगैरे झाली, पण इलेक्ट्रॉनिक्स आयटम सुद्धा आता आपण वापरत असतो. बरेच असे काही गोष्टी असतात, चार्जर असतात किंवा बंद पडलेल्या काही गोष्टी असतात. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी सुद्धा आपण सांभाळून सांभाळून ठेवत असतो आणि घरात बरीच अडगळ जमा होते. तर इलेक्ट्रॉनिक्स सुद्धा गोष्टी असतील, असं काही असेल तर ते सुद्धा आपण आपल्या घरातनं काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुटलेली चप्पल. तुटलेली चप्पल, जुनी चप्पल जर तुमच्या घरात असेल तर ती सुद्धा फेकून द्या. फाटक्या चपला वापरायचं नाही. फाटक्या चपला वापरल्याने, तुटलेल्या चपला वापरल्याने दरिद्रता वाढते, घरात दरिद्रता वाढते. तर त्याच्यामुळे तुटलेली चप्पल सुद्धा फेकून द्यायची. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, आपली वापरलेली चप्पल कुणालाही वापरायला द्यायची नाही. म्हणजे आपण ती घासून पुसून तोडून टाकतो, सगळी करतो आणि त्याच्यानंतर ती आपल्याला आपण कुणाला तरी देतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण कुणाला तरी चप्पल दान केली, पण त्याच्याने आपल्याला दरिद्रता वाढते. आपण असं करायचं नाही. जर चप्पल चांगल्या कंडिशनमध्ये असेल, बूट चांगले असतील तर अर्थातच तुम्ही कुणाला तरी देऊ शकता. गरजू व्यक्ती ज्यांच्याकडे ते नाहीये त्यांना दिलं तर ठीक आहे, पण आपणच पूर्ण घासेपर्यंत तिला वापरली असते आणि दुसऱ्याला देण्यात आपण पुण्य कमवतो असं आभूषण आपल्याला वाटतं, पण असं अजिबात नाहीये. जर तुमची चप्पल चांगली असेल तरच ती कुणाला तरी द्या. जर अर्थात ती तुटलेली असेल तर सगळ्यात आधी फेकून लावा. पण असं मला वाटतं की आपले वापरलेली चप्पल तरी आपण कुणाला तरी, आपण आपल्या पायातलं वाहन कुणाला देऊ नये.
तसंच जुन्या कपड्यांच्या बाबतीत सुद्धा आपली कपडे जर कुठले फाटलेले असतील तर आपण शिवून शिवून वापरत असतो. तर काही असे कपडे असतात की फाटून जातात तर आपण शिवून वापरतो, पण ते चांगल्या कंडिशनमध्ये असतील तरच वापरा. फाटके कपडे सुद्धा वापरू नका, ते सुद्धा कुणाला तरी देत असाल तर ते सुद्धा देऊ नका. जर तुम्हाला कुणाला द्यायचं आहे तर नक्कीच चांगल्या कंडिशनमध्ये ज्या गोष्टी असतील त्याच द्या. उगाच दानधर्म करायच्या नावाखाली आपली खराब वस्तू जी आपल्याला नकोय ती दुसऱ्याला खपवायची नाही. जी खरंच कुणाच्या तरी उपयोगात येईल तरच ती कुणाला तरी व्यवस्थित धुवून इस्त्री करून द्या. पण फाटके जुने कपडे जर तुमच्या घरात असतील तर ते सुद्धा काढून टाका. आणि चपलेच्या बाबतीत मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लक्ष्मी ही कुठून येत असते? आपल्या दारातून. तर असं म्हणतात की सात वेळा दिवसभरात लक्ष्मी आपल्या दारात येत असते आपल्या घरात येण्यासाठी. पण आपल्या घरातली बाहेरची घाण, धूळ, माती, चपला बघून ती निघून जात असते. तर त्याच्यामुळे जर तुम्ही दारात चप्पल काढत असाल तर ती कुठेतरी व्यवस्थित कोपऱ्यात काढा, व्यवस्थित स्टँडवरती काढा. अस्ताव्यस्त विखुरलेल्या चपला आपल्या तरी डोळ्यांना ते बघायला बरं वाटतं का? तर माता लक्ष्मीला तरी ते कसं वाटेल? तर त्याच्यामुळे जर दारात तुम्ही चपला ठेवत असाल, जर तुम्ही आता छोट्या घरात राहत असाल, आपण राहतो फ्लॅट सिस्टीममध्ये जागा नसते, तर त्याच्यामुळे पर्यायच नसतो, आपल्याला ठेवायला जागा नसते. आपण ठेवत असाल तर ती व्यवस्थितरित्या मांडणीत ठेवा. उगाच विखुरलेला पसारा होत असेल तर तो पसारा कुणालाही बघायला आवडत नाही, तर तो देवी देवतांना तरी कसा बघायला आवडेल? तर जर चपला सुद्धा तुमच्या दारात असतील तर त्या सुद्धा व्यवस्थित मॅनेज करून ठेवायच्या. तर ह्या झाल्या मोजक्या गोष्टी देव आपल्या घराच्या बाबतीतल्या, आपल्या वास्तूच्या बाबतीतल्या ज्या आपल्याला करायच्या होत्या. अर्थातच आपण करत असतो, पण कुठेतरी काही गोष्टी राहून जातात, तर ते सुद्धा करून नवरात्रोत्सव सुरू होण्याआधी या गोष्टी तुम्ही नक्की आवर्जून करा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आपली देवघराच्या बाबतीतली. हे झालं आपलं घराच्या बाबतीतलं, तर देवघराच्या बाबतीत सुद्धा आपल्याला लक्ष देण्याची तितकीच गरज आहे. तर देवघराची स्वच्छता सुद्धा महत्त्वाची. कुणाकडे लाकडी देवघर असतं, मार्बलचं असतं, अर्थात देवघर हे लाकडीच असावं, पण देवघराची स्वच्छता महत्त्वाची. आपण असेल नसेल तितके देव आपल्या देवघरात ठेवून देतो आणि पूजा मात्र करत नाही. कुठेतरी देव धूळ खात पडलेले असतात, काही देव असतात चांदीचे देव असतात, ते काळे झालेले असतात, अक्षरशः त्यांचं नाक तोंड ओळखू येत नाही. तर असे जे कुठले तुमचे देव असतील ते सुद्धा पहिल्यांदा काढून टाका, त्यांच्या जागी नवीन देवतांची मूर्तींची स्थापना करा. किंवा नसतील असतील जर ते व्यवस्थित असतील तर त्यांना व्यवस्थित घासून धुवून पुसून घ्या, परत त्यांची प्राणप्रतिष्ठा करा आणि ते देव देवघरात स्थापन करा. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, खंडित झालेल्या मूर्ती, तुटलेले फुटलेले फोटो हे आपण आपल्या देवघरात ठेवत नाही. याच्याने सुद्धा लक्ष्मी आपल्याकडे वास करत नाही, देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत नाही, कुठेतरी कोप होतो आणि आपल्याला ते कळत नाही. आता जसं फोटोंच्या बाबतीत झालं, जुने फोटो असतात, अर्थातच तो आपल्या कुलदेवतेचा फोटो आहे, मान्य आहे, आपण वर्षानुवर्ष तो फोटो आपल्या देवघरात आहे, पिढी परंपरा जात चाललेला आहे, सगळं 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 मान्य आहे. पण तो फोटो इतका जुना झालेला असतो, आधीच्या दोन पिढ्यांनी तो म्हणजे देवघरात त्याची पूजा केलेली असते आणि त्या फोटोवरती म्हणजे तो इतका भुरकट झालेला असतो, त्या फोटोतले देवीचे नाक कान डोळे काही दिसत नाही, ती फ्रेम तुटून गेलेली असते, आपण त्याला सारखे सारखे कुंकू लावून ते कुंकू कुठेतरी ओघाळलेला असतो. इतकी दयनीय अवस्था त्या फोटोंची झालेली असते. अर्थातच ते देव आहेत, मान्य आहे, पण त्या फोटोंचं विधिवत विसर्जन करा आणि त्याच्याऐवजी नवीन फोटो स्थापन करा. मान्य आहे तो पिढी जात आहे, पण तो जर इतका दयनीय अवस्थेत असेल तर त्याची पूजा करून तरी काय उपयोग, मला सांगा. तर त्याच्यामुळे असे कुठले फोटो असतील, मूर्ती असतील तर ते काढून टाका. दोन मूर्ती एकाच देवतांच्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला देवघर देवाराप्रमाणे चालत नाही, हे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर ते सुद्धा मूर्ती काढून टाका. कुठल्या मूर्ती तुमच्या खंडित झालेल्या असतील तर त्या सुद्धा काढून टाका. आणि चांदीचे देव जर तुमच्या देवघरात असेल, तांब्या पितळेचे असतील तर ते आपण घरी उजळवू शकतो, पण चांदीचे देव जर तुमच्या देवघरात असतील आणि ते काळे झालेले असतील, व्यवस्थित दिसत नसतील तर ते सुद्धा लवकर उजळवून घ्या आणि आपल्या देवघराची जी आहे ती स्वच्छता अगदी व्यवस्थितरित्या करा. तर नवरात्र सुरू होण्याआधी आपल्याला हे करायचं आहे. तर अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की तुमच्या देवघरात तुमच्या कुळदेवतेचं स्थान असणं महत्त्वाचं आहे. अर्थातच याच्या आधीसुद्धा आपल्या या गोष्टींवर व्हिडिओ आहे, पण परत एकदा सांगते, तुमच्या देवघरात कुळदेवतेचं स्थान असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही स्वरूपात त्यांची पूजा करू शकता. तुम्हाला तुमची कुळदेवता माहिती असली पाहिजे. फोटो स्वरूपात असेल, मूर्ती स्वरूपात असेल, टाक स्वरूपात असेल, कुठलंही स्वरूप असू दे, पण कुळदेवतेचा वास हा तुमच्या देवघरात असावा. कारण नवरात्र उत्सव हा कुळदेवतेच्या मानसन्मानाचा, त्यांची पूजा करण्याचा उत्सव आहे. तर आपल्याला आपली आई, कुळदेवता म्हणजे काय, आपल्या कुळाचा उद्धार करणारी आई आणि आपली आई, आपली आई आपल्याला माहिती पाहिजे. कारण साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची आई भगवती कुठली आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि त्या देवीचा फोटो तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरात स्थापन करा. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे झालं घराच्या बाबतीतलं, देवघराच्या बाबतीतलं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं नाही केलं तरीही चालेल, पण आपली मनाची स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची. कारण आपलं मन स्वच्छ असेल, आपलं मन निर्मळ असेल तेव्हाच आपण कुठलीही सेवा जर केली त्याचं पुण्य, त्याचा बॅलन्स आपल्या अकाउंटमध्ये पडतो, आपल्याला त्याचं फळ लवकरात लवकर मिळतं. त्याच्यामुळे चांगल्या मनाने केलेल्या गोष्टी या आपल्याला लवकर फलदायी ठरतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन तुम्ही स्वच्छ करा. डोक्यात वाईट विचार असतील तर ते काढून टाका, कारण आपण जर मनाने पॉझिटिव्ह असलो तरच सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. तर हा बदल करायला आवर्जून विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रोत्सव येणार आहे, त्या सेवांच्या बाबतीतले नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येतील, तर ते तुमच्याकडनं मिस व्हायला नको. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.